1 मे महाराष्ट्र दिन तथा कामगार दिवस म्हणून सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येतो. याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते पोलीस मुख्यालय येथील मैदानात ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विविध मान्यवर मंत्री गिरीश महाजन यांच्यासह उपस्थित होते. मंत्री गिरीश महाजन यांनी पत्रकारांशी यावेळी संवाद साधला. राज्यामध्ये महायुतीचे 42 व अधिक जागा निवडून येतील, तर दोन टप्प्यात मतदान पूर्ण झाले असून तिसऱ्या टप्प्याचे मतदान लवकरच पार पडणार आहे. त्यामुळे महायुतीसाठी सर्वच ठिकाणी अनुकूल परिस्थिती असल्याचं त्यांनी सांगितलं. यंदा 42हून अधिक जागा नक्कीच निवडून आणू, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते शरद पवार हे मोठे नेते, अभ्यासानु जाणकार आहेत. सर्वसामान्यांसाठी मोदींनी जेवढ्या योजना आणल्या तर तेवढ्याच योजना गेल्या 60-65 वर्षात त्या आल्या होत्या का, असा प्रश्न त्यांनी विचारत शरद पवारांना चिमटा काढला. तर पुढे बोलताना त्यांनी गरिबांना घरे पाहिजे, गॅस पाहिजे, राशन पाहिजे, अजून सर्वसामान्य नागरिकांना काय पाहिजे, असं म्हणत शरद पवारांवर निशाणा साधला. इतकेच वर्ष सत्तेत होता तर तुम्ही कोणती योजना आणली, असा प्रश्न त्यांनी यावेळी केला आहे. तर यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांच्यावर देखील जोरदार निशाणा साधलाय. सत्तेमध्ये असताना उद्धव ठाकरे हे कधीच घराची पायरी उतरले नाही, मंत्रालयाची पायरी देखील चढले नाही. गेल्या 2.5 वर्षामध्ये उद्धव ठाकरे यांनी एकही सांगता येईल असं काम केलं नाही. म्हणून उगीच काही गोष्टी करायच्या. मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी केली तर लक्षात ठेवा, संविधान बदललाल तर पेटवून देऊ अशी भाषा करायची. कोण मुंबई तोडतंय, कोण संविधान बदलतंय, नुसतं तोंडाच्या वाफा सोडायच्या आणि कुठेही महत्वाचं बोलायचं नाही. त्यांच्याकडे आता बोलायला काही नाही म्हणून ते मुद्दाम उद्धव ठाकरे अशा प्रकारची भाषा करताय, असा टोला देखील यावेळी मंत्री महाजन यांनी लगावला आहे.
आज 1 मे महाराष्ट्र दिन तसंच कामगार दिन म्हणून आपण साजरा करतो. 65वा स्थापना दिवस आज राज्याचा आपल्या ठिकाणी आहे आणि त्यानिमित्ताने सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.
भाऊ, लोकसभेच्या निवडणुका आहेत, काय सांगाल, जागा किती जिंकू शकाल, काय विश्वास?
आम्ही सांगितलं, 42+ आम्ही जाऊ. 42, 43, 44 आश्चर्यकारक निकाल यावेळेला राज्यामध्ये या ठिकाणी लागणार आहे. दोन टप्पे झालेले आहेत, तिसऱ्या टप्प्यात आपण आहोत आणि मला असं वाटतं सगळीकडे अनुकूल परिस्थिती आहे. लोकांचा विश्वास माननीय मोदीजींवर आहे. मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे आणि म्हणून सर्वच मतदार मतदान करण्यासाठी उत्सुक आहेत. आणि आपण बघाल, कोणाला काही म्हणू द्या, काही सांगू द्या, पण तो निकाल अतिशय अनुकूल लागणार आहे. आमची महायुती त्याच्या 42+ या जागा या ठिकाणी राज्यामध्ये निवडून येते. मला वाटतं शरद पवार साहेब एक मोठे नेते आहेत, अभ्यासू आहेत, जाणकार आहेत. आता सर्वसामान्य गरिबांच्या योजना मोदीजींनी जेवढ्या आणल्या तेवढ्या कधी या 65-70 वर्षामध्ये आल्या होत्या का? आज अतिशय म्हणजे अगदी छोट्या छोटे, म्हणजे प्रत्येकाच्या घरी दिवा असला पाहिजे, प्रत्येकाला घर असलं पाहिजे, प्रत्येकाला गॅस असला पाहिजे, प्रत्येकाला धान्य फुकट मिळालं पाहिजे, मोफत. अजून काय पाहिजे? अजून गरीब म्हणजे कल्याणाच्या योजना काय असतात? अगदी महिलांपासून, बचत गटापासून, तरुणांपासून, बारा बलुतेदार कारागिरांपासून समाजातला एकही घटक असा नाही की तो त्याला कुठल्या गोष्टीचा लाभ मिळत नाही. आणि तरी जर पवारसाहेब असं म्हणत असतील तर माझाच त्यांना प्रश्न आहे की तुम्ही इतके वर्ष सत्तेमध्ये होतात, आपण कुठली एखादी योजना इथली आणली का नाही?
नुसत्या गप्पा करायच्या, गोष्टी करायच्या, शेतकऱ्याचे नेता म्हणून मी म्हणायचं, मिरवून घ्यायचं, पण आपण काय केलं हे जर आपण बघा. आता काय ते त्यांना दुसरे काही विषय राहिलेले नाहीत उद्धवजींना. 2.5 वर्षामध्ये त्यांना सांगायला एक काम नाही, घराच्या बाहेर पडले नाही, मंत्रालयाची पायरी ते चढले नाहीत. आता उगाच काहीतरी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करणार, वेगळी केली तर लक्षात ठेवा पेटवून टाकू, संविधान बदललं तर पेटवून टाकू. अरे काय पेटवून टाकू? कोण संविधान बदलतंय? कोण मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करतंय? नुसत्या तोंडाच्या वाफा सोडायच्या, काहीतरी बाष्पळ बडबड करायची, कुठेही विकासाचं बोलायचं नाही, महत्त्वाचे विषय देशातले बोलायचे नाही, राज्यातले बोलायचे नाही. आणि विषय नसल्यामुळे असे काहीतरी अनावश्यक विषय ते मुद्दाम जाणीवपूर्वक ते समोर आणतायत आणि लोकांची दिशाभूल करतायत.
नाशिकच्या जागेबाबत काय सांगाल?
आज मला वाटतं नाशिकच्या जागेबाबत निर्णय होईल. ठाण्याची जागा आहे, नाशिकची जागा आहे, 2-3 जागा तर राहिलेल्या आहेत. आज त्या बाबतीमध्ये मी कालही सांगितलं की आज मला वाटतं दुपारपर्यंत त्या बाबतीमध्ये निर्णय होईल. जागा कुणाची आहे, कुठल्या पक्षाची आणि उमेदवार कोण हे आज जाहीर होईल.
धुळ्यात मोदी.
Jan Jagar Marathi साठी नागिन मोरे, धुळे.